घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक कोंडीपासून नागरिकांची सुटका व्हावी यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रात्री उशिरा सर्व संबंधित यंत्रणांची तातडीने बैठक घेतली. या बैठकीत त्यांनी स्पष्ट आदेश दिले आहेत की घोडबंदर रस्त्यावरून जड वाहने रात्री बारा वाजल्यानंतरच सोडली जातील. वेळेचं बंधन न पाळणाऱ्या आणि बाराच्या आधीच वाहन सोडणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश समन्वय समितीचे अध्यक्ष आणि ठाणे जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना देण्यात आले. घोडबंदर रस्त्याचे काम पूर्ण होईपर्यंत नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी वाहतुकीचे काटेकोर नियोजन करण्याच्या सूचनाही ठाणे वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट यांना देण्यात आल्या. यासाठी आवश्यक असल्यास वाढीव मनुष्यबळ उपलब्ध करून देण्याचेही निर्देश शिंदेंनी दिले. या वाहनांची आछाड आणि चिंचोटी येथे पार्किंगची व्यवस्था करावी आणि तेथूनच पुढील नियोजन करावे, असेही शिंदेंनी निर्देश दिले. या संपूर्ण समन्वयाची जबाबदारी ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्यावर सोपवण्यात आली असून आदेशांचे उल्लंघन करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करण्याचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे. या बैठकीला ठाणे महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, वाहतूक पोलीस उपायुक्त पंकज शिरसाट, पोलीस उपायुक्त प्रशांत कदम तसेच जस्टिस फॉर घोडबंदर रोडचे पदाधिकारी उपस्थित होते. The police news bureau, Ghodbunder.